हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज सकाळी सकाळी लय लवकर कामं उरकली. वावरात जायसाठी भाकरही बांधून ठेवली आणि मी घेतो आता चहा. रुपाची चालू आहे साफसफाई. घरी जाव का वावरात राहो, रुपाची साफसफाई म्हणजे हे चालतेच. अय चाकू घेतो, मागच्या वेळेस चाकू नव्हता घेतला वावरात.
कांदे घ्या, हे घ्या, काय राहिलं सुईलं घ्या ना आता तुम्ही.
मी चहा घेतल्यावर घेतो ना सगळं, ते भरतो ना थैलीत तुटून. चहा तर घेऊ द्या माय. त्याच्यात काय राहिलं आता बांध्याचं?
चटणी घेतो बाई.
तेवढीच आहे का चटणी?
सई तेल नाही चटणी सई होता का?
डबल तावा करावा लागेल मग.
वाटीतच तेल गरम करा ना.
बर,
तेल
हे पा एवढ्या भाकरी लागतात वावरात न्यायले
असं दिसायला तुम्हाला.
बोराटीच्या.
हा अटकून काय करू सांग.
हे डब्बे असेच ठेवू का रुपये?
आ?
हे डब्बे असेच ठेवू का? पतली भाजी आहे का?
हा वरण आहे पतलं आणि ते पनीरची भाजीचं गटच आहे.
आई कांदे आण दोन तीन तिकून. नारळ नाही आणला का आज?
काही आणा तर खरी मग गोड साखरेपेक्षा वीस एक रुपयाचं
काही गोळ आणा माय वीस रुपये.
सोनपापड्या सोनपापड्या
सांगा बा.
सोन पापडी आणा.
आणायला.
दहा भेटतात ना वीस रुपयाचे, दोन रुपयाचे एक असेल ना ते.
हो कुत्रेले
हे बाशीपोळी आहे का?
हा कुत्र्याला घ्या ते बाशी.
कुत्रेले कुत्रेले
पिके लांबा घेणं.
पिके लांबाबाई कोणाले देवान कोणाला त्याला भाकर.
नाही.
भाऊ दोन तीन घास खाणं बा घरी. त्यातच भरतं का पूजेचं सामान? अलग थैली नाही घेऊ का मग?
अलग घेतं का? अलग घे. माय व हे डबे इकडे तिकडे होतात व वरण सांडायचं भेव लागते. सगळं झालं पण लाल मिरच्याची चटणी राहिली सहित व्हायची.
त्या दिवशी गेलो आहे, किती लवकर गेलो आपण वावरात.
हम्म
भरत दडा.
किती वाटीभर करू का हो?
नाही जरा शिकर ना.
जरा ठसठस होईन यानं तर.
केली मस्त चटणी. वावरात भाजी असो का नसो पण लाल मिरच्याची चटणी असली. घरातला पसारा झाला सगळा आवरून. दादाची चालू आहे न्यायरी आणि आम्ही काही दोघी जणी न्यायरी करत नाही बाई. एवढ्या सकाळी काही आम्हाला धकत नाही. बाहेरचं वातावरण दाखवतो आता तुम्हाला. बंधून सगळं टाकलं शेकड्यात, बी अन खत. हे पा फुल शेकडं भरलं. झाले का कपडे धुवून? केस करून घेऊ का त्यांना? रुपा धुवून राहिली कपडे. रुपाचे झाले आता कपडे धुवून झालं. आता निघतोच आम्ही वावरात. सगळे कामं उरकले. बाया घरी घरीच आज आणि हे महाराज आहे घरीच आज आणि आई घरीच आहे आज. आज आमच्या दोघीवरच आहे सगळा भात. हे चाललं आमचं पेरणं आणि आम्ही चाललो दोघी जणी पैदल. आम्हाला बंडीत कोणच नाही घेतलं. <laughs> पेरणं बंडी बैलजोडी थांब थांबली मागं. आता आम्ही चाललो पुढे कारण की जू राहिला घरी. पोचलो आत्ताच वावरात आम्ही. येता येता गोड तोंडही झालं. हे इकडे पेरणं चालू आहे आमच्या शेजाऱ्याचं.
ठेव गाडी.
तर आज आहे आमचं सोयाबीनचं पेरणं. आमच्या पराठीला झाले सात दिवस. पराठी निघली म्हणतात, तर आपणही पाहून घेऊ पराठी निघली का नाही, कशी निघली. पाण्याचा तर पाटाही पडला, एवढं पाणी आलं. दाखवतो तुम्हाला पराठी मी. काल दुपारचं पाणी पा किती आलं. सगळे डबरं थांबले वावरात. हो पराठी निघली पण तुम्हाला दिसणार नाही, एवढी बारीक बारीक आहे. ताशी लागली पण. आणि हे सगळं पाणी वाहून जातेच, पाट पडतेच आमच्या वावरात. एवढं पाणी आलं, हिरवगार झालं वावर. पराठी निघली आणि ताशी लागली. आणि आज आहे आमचं सोयाबीनचं पेरणं. हे पहा किती पाणी थांबलं ते. कमी आलं म्हणून बरं आहे, नाही तर पराठी वाहून नेते. पराठी एकदम लहान लहान आहे, एवढी एवढी. तुम्हाला दाखवतो मी एक झाड. हे पहा, ही अशी पराठी आहे, मस्त निघली, ताशी लागली. चला मग आता करू पूजा सोयाबीनच्या पेरण्याची. एवढी काही खास पूजा नाही यावेळेस, कारण मागच्या वेळेस याच वावरात खाली वावरातच पूजा केली होती आईनं. तरी अगरबत्ती दिवा लावाच लागते आणि तिफांची पूजा हे करावंच लागते. आ
कापूस
आणला नाही का घरून?
नाही.
काय ना काही राहतेच आपलं. जाऊ दे मग अगरबत्त्याच ला. अगरबत्ती लावेले मीच आहो आता. थांबा तुम्हाला दाखवतो मग, कारण लय हवा आहे वावरात.
पेटले ना?
पेटल्या बाई, पेटल्या बाई, अगरबत्त्या पेटल्या, <laughs> सगळेच पेटल्यात. अगर
अव दोन बैलाला ठेवा त्यातल्या
घेता येतात ना त्यातल्या. मग सगळ्यात भारी काम म्हणजे अगरबत्त्या आणि दिवा लावणं वावरात. <laughs> बाकी सगळं काही नाही.
बैल अटकून राहिला ना त्या बैलाचा
फसली का बंडी? काय अटकू राहिला?
पाय.
काच्यात अटकू राहिला?
ते काळी पत्र
पाय कसा काय अटकू राहिला बैलाचा?
आता माय पत्र किती येणार आहे हो बाई काटे
आम्ही त्याच्याचसाठी बसून आलो बाई बैल.
सतीच उतरली बाई.
चक्का हे
गिल्लास आहे का ताजोड?
नाही बा, तुम्ही आणला नाही का गिलास?
पाणी आणू द्या ना मग. हे कुकू टाकलं हा
का हो सोने, गिलास नाही आणला का?
हो आणलं ना. हे पा बंडी फसली होती तिकडे, निघली आता. येऊ राहिले बंधू बी. एवढं पाणी पडलं, एकाच पाण्यात जर बंड्या फसू राहिल्या तर मग तर अजून लय बाकी आहे.
मग त्या संध्याकाळ होत्या ना तुम्ही.
अटीच लावा आता.
दोन वाजले
आले बंधू धुऱ्यावर,
पहिले म्हटलं ते पेरून घेऊ.
हे नाही, हे नाही पेरत का?
हे पेरे पहिले
हा
ते हडकते ते बरोबर डाबर काय ते
हे पेरा ना हो.
हे पेरू का? अहो हे आपलं माथे पाच आहे थोडं
मग काय ते डाबरच आहे ना.
आणि ते तिकूनच आहे डाबर त्याले.
आलं पेरणं वावरात आता दोन्ही जोड्या.
कसे काय फसले रे बैल?
ये वा बाई रुपा.
टाकेले
आज आई नाही आली, आज मलेच करा लागते सगळी पूजा वाटते.
नाही तुमने उभ्यानं टाकतात ना.
चला बसा. चालली आता रुपाची पूजा.
त्याला माहित हा काही सकाळ जर बोललो तर आपल्यालाच बोलतात.
ते थोडीफार डाबर आहे तिकून, हेच घेऊ मग पेरून.
कशी केली बोला अगं
गिलास नाही आणला आपण.
ते का आता ते तुमचा गिलास
हो ना, तो तिकडे काय?
पाच लाव पाच.
आता काय करावं याचीच करा वंदनबाई याची
हो बाई,
एवढ्याच आणली तुम्ही हे बॅग?
ध्यान नाही राहत बाई वावरात आल्यावर.
मी काल साडे सव्वीस आणली.
तुमच्या घरी काय वळण्यावर नाही कोण मग नाही ना आपली खतच लावलं.
फारच नव्हतं यार, डिंपल नव्हतं. मग मी म्हणलं हाय कोणतं आजोळ, म्हणे अंकुर आहे, फुले संगम आहे.
तुमचाच होती समोरच तुमचं वय
मला अंकुरच दे मग.
बस का?
अजून वारच नाही आलं तर लावलं.
या रस्त्यानंच पडलं.
तुम्ही तर ते आमचं गिलास सारे काय वान नाही मिनका होय होते नाही होते ना.
हा डोक्यावर दिसत ना ग.
साड्या मस्त झाल्या नाही.
तरी आपण मी काढलं ते जाळ्या दिसत
तुम्ही कोतडी आणली ना त्याचा.
मी दाखवलं.
त्याच्या झाल्या आता अशा काळ्या चार बॅगा आणल्या दहा हजार सहाशे रुपये.
लावून देईन कुकू बायाले.
लोक आपापला हात सोडत नाही ना बा.
दिले बाणच नाही देवा.
त्यांना ते
पाय नाही दुखू राहिले.
यंदा लागवडच आहे का मग?
मग ते आता काळा कफनच बांधलं माझ्या मिलिटरीवानी.
काल पेरलं तुमचं.
लागवड पुढचं ना हे काय ते सर त्याचं फकले
घरच्या लेवल होत होते. मग यंदा शिकली की पुढच्या वर्षी मग मामाच्या
शिवणारून पाहिलं तर मी
जमत नाही.
कोण बाई सांगितली
सुनता बा सुनताले त्या रामकृष्णाच्या मॅतलं राहते बाई.
कोणती सुनता?
रामकृष्णाची
हो तिने सांगितलं तर मग म्हणा तोही म्हणना म्हणे सोयाबीन मला जमत नाही.
म्हणा. हा, सोयाबीनचं वजन आहे ना,
वज म्हणजे त्याच्या इतकं वज आपल्याला वटीत घ्यावं लागते.
असं आहे ते. त्याच्या एवढं त्याले आपल्याला वजन घ्यायला लागून राहिलं, तो कसा काय घेईन?
हा
त्याचं बरोबर आहे.
होळण्या
हे फेकून द्या म्हणे.
त्या दिवशी मस्त उभी राहील ती बिचारी.
ते दुकान
असं काम करू राहिला.
हो ना.
बिलेट आणलं का?
पोळी खाऊ घाल ना.
हा
हा ना.
काय म्हटलं?
बिलेट कुठं?
बैल नाही आला का एक? पाणी चाललं व तुझ्या.
पा झाले सगळे सर ते घेऊन ओके. वट्ट्या बिट्ट्या भरल्या सोयाबीनच्या यानं. हे तिफन करी एकदम रेडी आहेत आता.
याचं कुठं?
उन्हाळे रेडी आहे. रुपाची राहिली वटी बांधायची. रुपा बांधू राहिली वटी आता.
हम्म.
आम्ही दोघीनं बांधल्या वट्या आणि आम्हाला टाकायचं आहे खत पेरण्याच्या मांग सोयाबीनले.
हे पा पेरण्याची गडबड. रुपा गेली पुढे, मी आव मांग. हे तिफन आणि हे बंधू. एवढ्या सरी झाल्या कारण तीनच तास निघतात. रुपा दोन तास घेऊन चालली आणि मी एक तास. आणि मी हा सगळ्यात मांग, कारण मी खत घेतलं, रुपा नाही घेतलं. पण एका तासानं काही नसते एवढं. एक तास घेऊन टाकू राहिली खत मी मस्त. आणि तिकडून येता दोन तास आणा लागतात, कारण एवढ्या वजं घेऊन फिरता येत नाही. दोन तासायचं इकडून रुपा दोन तास घेऊन गेली, तिकडून मी आणणार आहो दोन तास, आणि तिकडून येताना रुपा एक तास आणणार आहे. चला मग घेतो खत टाकून आता. दिवसभर हेच काम आहे खत टाकायचं. चार एकर पेरणा आहे, चार एकराला खत टाका लागते रुपाले आणि मला.